श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेवेकरांनो, खूप मुलामुलींची अशी समस्या आहे, त्यांचं वय उलटून चाललं आहे पण त्यांना मनासारखं स्थळ मिळत नाही आहे, लग्न जमत नाही, त्यामुळे ते हताश होत आहे, निराश होत आहे. यावर परमपूज्य गुरुमाऊलींनी ऋग्वेदातला एक उपाय त्यांच्या हितगुजमधून सांगितला आहे. गुरुमाऊली सांगतात, ज्यांचं वय 25 झालं आहे आणि त्या मुलामुलींची विवाह होत नाही त्यांनी, किंवा जे पुनर्विवाहासाठी इच्छुक आहे त्यांनी, किंवा ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ दोष तीव्र प्रमाणामध्ये आहे अशांनी हा उपाय करायचा आहे. गुरुमाऊली सांगतात उपाय काय आहे. शुक्ल पक्षाच्या शुक्रवारपासून दुसऱ्या शुक्रवारपर्यंत हा उपाय सलग 7 दिवस करायचा आहे. 7 खारीक हातात घेऊन पुढील मंत्र 108 वेळा म्हणायचा. त्यानंतर मंत्र म्हणत आपल्या डोक्यावरून 7 वेळा खारीक फिरून चौफुलीवर टाकून द्यायची. ही क्रिया 7 दिवस कंटिन्यू करायची. वेळ कुठलीही चालेल, पण सकाळी केल्यास उत्तम. तुम्ही मनापासून आणि विश्वासाने ही सेवा करा आणि तुम्हाला काय अनुभव येतो हे तुम्हीच सांगा. सेवेकरांनो, गुरुमाऊली हे प्रत्यक्षात स्वामी समर्थ महाराज आहे आणि गुरुमाऊलींनी हा उपाय सांगितला म्हणजे स्वामी समर्थ महाराजांनी सांगितला. त्यामुळे तुम्ही मनापासून विश्वासाने ही सेवा करा. सेवेकरांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.